श्री संत देविदास महाराज की जय. करजगावी काटू पाटलाच्या घरी, भक्त रक्षणाला भुवरी, गोकुळीचा श्याम कृष्ण मुरारी, कुणबी वंशी आला श्रीहरी, जो बाळा जोरे जो. कुणबी वंशी आला श्रीहरी, जो बाळा जोरे जो. महिना जून 59 सालात, तिथी तृतीया पूर्वाषाढात, माऊली देवीदास भुवरी येत, जो बाळा जोरे जो. माऊली देवीदास भुवरी येत, जो बाळा जोरे जो. मातेच्या पोटी बाळ जन्मला, काटूजी पित्यास आनंद झाला, पुत्र प्राप्तीचा केला सोहळा, सुहासिनीचा जमला तो मेळा, जो बाळा जोरे जो. सुहासिनीचा जमला तो मेळा, जो बाळा जोरे जो. 5 दिवस गेली यावरी, बारशाची मग केली तयारी, पाळण्यात खेळे लाडका हरी, देवीदास नाम शोभे भुवरी, जो बाळा जोरे जो. देवीदास नाम शोभे भुवरी, जो बाळा जोरे जो. खेळ खेळीता दिन लोटले, 24 वर्ष बाळ राणी फिरले, माता पिता सारे हताश झाले, बाळाकडे सारे चित्त लागले, जो बाळा जोरे जो. बाळाकडे सारे चित्त लागले, जो बाळा जोरे जो. वेड्या पिशाचे सोंग घेतले, नाचत हासत रस्त्याने चाले, देवीदासाच्या मग मनात आले, गोविंद राधे मुखाने बोले, जो बाळा जोरे जो. गोविंद राधे मुखाने बोले, जो बाळा जोरे जो. गटार गंगेत बसे जाऊन, घाण अंगाची येई दुरून, ओळखेना कोणी देव म्हणून, पिसा म्हणून मारती जन, जो बाळा जोरे जो. पिसा म्हणून मारती जन, जो बाळा जोरे जो. रडणे त्याला नसे माहीत, चक्रपाणी सदा राई हासत, नरनारी माता पित्या सांगत, म्हणती देवीदास खोड्या करीत जो बाळा जो रे जो. म्हणती देवीदास खोड्या करीत जो बाळा जो रे जो. देवीदासाने हो नवल केले, जिवंत नागाला हाती धरले, हाती धरून सोडून दिले. भक्तजन सारे भयभीत झाले, जो बाळा जो रे जो. भक्तजन सारे भयभीत झाले, जो बाळा जो रे जो. यात्रा भरली करज गावात 2013 सालात, अवताराचे कार्य केले सुरुवात. दर्शनासाठी भाविक येत जो बाळा जो रे जो. दर्शनासाठी भाविक येत जो बाळा जो रे जो. उद्धव बाबा आले करज गावात, सांगू लागले भक्त जनास, असली पीतांबरा माझा देवीदास संत, काय सांगू या देवाची मात, जो बाळा जो रे जो. काय सांगू या देवाची मात, जो बाळा जो रे जो. किती गाऊ तुझी अगाध महिमा, भक्त ज्ञानी मी सरलो सीमा, दास हरमन गातो पाळणा, शरण आलो काटू नंदना जो बाळा जो रे जो. शरण आलो काटू नंदना जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. जमलं.